आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
दरीबडचीत आदेशाचा भंग, दोन गणेश मंडळातील वीस जणांच्यावर गुन्हा. जत तालुक्यातील दरीबडची इथं पोलीस परवानगीची मुदत संपली असली तरी साऊंड सिस्टीम व वाद्य वाजवण्याची परवानगी संपली असल्यानं ती बंद न करता दोन गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणूक रेंगाळत ठेवल्याप्रकरणी जत पोलीस ठाण्यात वीस जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदा जमाव जमवून जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशाचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. पोलीस नाईक अर्जुन बाबू घोते यांनी दहा ज्यांच्यावर तक्रार दिली आहे. आरोपींची नावं: शिवशक्ती गणेश उत्सव मंडळाचे लक्ष्मण उर्फ तात्या पांडुरंग चव्हाण, राम मारुती पुजारी, व्यंकटेश चव्हाण, संतोष कावप्पा चिकोडी, गंगप्पा मल्लाड, संदीप घागरे, गजानन चौगुले, सिद्धराय्या मुंजे, श्रीमती मुंजे, सिद्धलिंग गुरुलिंग मंगळूर, अजय कृष्णा चव्हाण, बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे नागेश कांबळे, शशिकांत तुकाराम गेंड, श्रीकांत लोहार, अनिल कोळी, गुंडू चौगुले, अशोक पोतदार, सोमनिंग कन्नुरे, हनुमंत माळी, अणु मदभावी, सर्व राहणार दरीबडची, सुनील तांबे राहणार दरीकोनूर याच्यावर कारवाई केली आहे. या दोन गणेश मंडळातील आरोपी यांनी साऊंड सिस्टीम व वाद्य वाजवण्याची परवानगी संपली असल्यानं ती बंद न करता दोन्ही गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुका रेंगाळत ठेवून त्यांनी बेकायदेशीर जमाव जमवून जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी सांगली व पोलीस अधीक्षक सांगली यांचे मनाई आदेशाचं उल्लंघन केलंय म्हणून गुन्हा दाखल झालाय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.